नमस्कार. सध्याला जो ट्रेंड चालू आहे तो साडीच्या काठ असतो ना, तो काठ ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याला लावला जातो पहा, आणि तो एवढा सुंदर दिसतो की खूपच, म्हणजे काठ लावल्यानंतर जो लुक ब्लाऊजला येतो ना तो खूप सुंदर दिसतो पहा. आणि सबस्क्राईब करा. हे पहा, प्रथम काय करायचं, फोरटक्स ब्लाऊज असेल किंवा कटोरी ब्लाऊज असेल किंवा प्रिन्स कटोरी असेल, कोणताही ब्लाऊज असू द्या, त्या ब्लाऊजला काठ हा लावता येतोच. आणि स्लीव कट केल्यानंतर साईडला पुढच्या गळ्याला लावण्यापुरता काठ हा शिल्लक राहतो पहा साडीला. आता काय करायचं, अस्तर आहे ना, जो तुम्ही पार्ट घेतलेला आहे, कोणत्याही ब्लाऊजचा असो, प्रिन्स कटोरी असो, कोणताही असो, याला हे पहा हा जो काठ आहे, ही जी साडी आहे ती राजवाडी पैठणी आहे आणि खडे आलेले आहेत पहा लेसला, आणि असेच खडे स्लीवला देखील आलेले आहेत. स्लीव कट करून हा तुकडा शिल्लक राहिलेला आहे. जो तुकडा मी पहा कसा लावत आहे, मला संपूर्ण म्हटलं तरी बसला असता हा पुढच्या गळ्याला, परंतु फक्त 1.5 इंच एवढाच तुकडा याला लावायचा आहे. तो मी कसा लावला, कोणत्याही प्रकारचं कॅनवा वगैरे न वापरता आणि खूप कोणत्याही प्रकारची गुढी वगैरे न येता हा तुकडा मी याला अटॅच केला एका साईडनं 1.5 इंचाचं अंतर ठेवून फोल्ड करून, आणि आता गळ्याच्या साईडला टिप मारून घेतली. हे पहा, एक्स्ट्रा तुकडा होता तो काढून टाकून दिला आणि खूप सुंदर असा मी काठ जोडला. आता यानंतर याला कटोरी जोडून घ्यायची पहा. राजवाडी पैठणी साडी आहे ही आणि खूप सुंदर साडी आहे मेहंदी कलरची. हे पहा, कटोरी जोडून झाली. आता गोट घालून घ्यायचा सुंदर असा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि गोट घातल्यानंतर पहा, गोटची पट्टी मी अगोदर रेडी करून घेतली आणि तो गोट मी आता घालून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपण आता साडी विअर करणार त्यावेळेस फक्त ही किनार आहे ना ती पुढच्या गळ्याला दिसणार, आणि ही किनार फक्त एकाच साईडला लावायची नाही. बऱ्याचदा लेडीज काय करतात पहा, एकाच साईडला ही किनार लावतात दिसण्यासाठी, परंतु त्याने ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाही पहा. ही किनार ब्लाऊजच्या दोन्ही बाजूला लावून घ्यायची आणि खूप छान दिसते ही. हे पहा, याला तर खूप छोटे छोटे असे खडे आलेले आहेत, त्याच्यामुळे ही खूप सुंदर दिसत आहे. किनार लावताना ब्लाऊजच्या दोन्ही गळ्यांना लावायची, पुढच्या कोणत्याही एकाच बाजूला लावायची नाही. हे पहा, खूप सुंदर असं कोणत्याही साईडला धागे वगैरे बाहेर न येता किनार मी लावून घेतली आणि खडे आलेले आहेत, त्यामुळे याचा लुक खूप छान आलेला आहे. आणि ही पहा स्लीव आहे जी की या साईडला लावल्यानंतर याचं फिनिशिंग कसं येत आहे ते तुम्हाला दिसणार आहे. हे पहा, स्लीव शॉर्ट आहे आणि गळ्याला लेस स्लीवची राहिलेली लावली आणि खूप छान असा लुक तयार झाला. प्लीज सबस्क्राईब करा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर. दोन्ही बाजूला लावून घ्यायचं पहा लावताना लेस, म्हणजे बऱ्याचदा लेडीज काय करतात, उजव्या हाताला दिसतं म्हणून उजव्या हाताचा गळा दिसतो साडी वेअर केल्यानंतर, म्हणून उजव्याच हाताला लावतात, परंतु तसं नाही करायचं. याने ब्लाऊजचा घातल्यानंतरचा लुक आणि ब्लाऊज स्पेशली पाहिल्यानंतरचा लुक एकसारखा दिसला पाहिजे. हे पहा, दुसऱ्या बाजूला देखील मी लावून घेणार आहे अशी, जशी सेम या साईडला लावून घेतली आहे तशी. हे पहा, अजून एक तुकडा माझ्याकडे शिल्लक आहे लेसचा आणि तो या साईडला लावून घेणार आहे जसा याला लावला आहे तसा. आणि खूप छान असं फिनिशिंग येणार ह्या ब्लाऊजचं. कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असला तरी लावता येतो पहा तुकडा. सबस्क्राईब करून घ्या.